नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक प्रयत्न. काल जे रिझल्ट लागले टी सी एस, इन्फोसिस हे अपेक्षेप्रमाणेच रिझल्ट लागले, पण त्यातल्या त्यात टी सी एसचा रिझल्ट चांगला लागला. त्यामुळे खूप मार्केट पडेल किंवा खूप तेजीत जाईल अशी स्थिती नाही. सुरुवातीला अगदी थोडं मार्केट तेजीत राहील आणि नंतर मार्केट पडेल, पण खूप पडेल असं वाटत नाही. दोनशे अडीचशे पॉईंट सेन्सेक्स खाली येऊन पुन्हा अडीच नंतर मार्केट सुधारेल. जॉबलेस क्लेम डेटा जो आलाय ते जॉबलेस क्लेम दोन पॉईंट दोन लाख एवढे आहेत. बॉन्ड यील्ड तीन पॉईंट सत्त्याण्णव एवढा आहे आणि अमेरिकेचा जो इन्फ्लेशनचा आकडा यायचा होता तो तीन पॉईंट चार एवढा आलाय. इराण आणि इराकमध्ये जो तणाव सुरू आहे त्यामुळे क्रूडचा भाव मात्र एकोणऐंशी एवढा झालाय. चीनमध्ये जो डेटा आलाय तो मायनस शून्य पॉईंट तीन, त्यामुळेच तर चीनमधून मागणी प्रत्येक गोष्टीला कमी होती आहे. आज नायकामध्ये ब्लॉक डील व्हायचे दोन पॉईंट बासष्ट कोटींचं आणि हे ब्लॉक डील तीन टक्के डिस्काउंटवर होणार आहे, म्हणजे एकशे शहाऐंशी ते एकशे सत्याऐंशी रुपयाच्या आसपास होईल. ज्योती सी एन सी हा जो I P O आला होता तो अडतीस वेळा भरलाय. फॉरेन इन्व्हेस्टर्सची आठशे पासष्ट कोटीची विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सोळाशे सात कोटीची खरेदी आहे. भेळ, Delta, Polycab, Bandhan bank, Escorts, Hindustan copper, Nalco, P V R Inox, steel authority, Zee entertainment, Indus tower आणि पिरामल हे शेअर बँकमध्ये आहेत.
रिझल्ट आज बरेच आहेत. रिझल्टमध्ये H C L Tech, Wipro, H D F C Life, Tata Metaliks, Bharat Bijlee, Anand Rathi, Artson Engineering, A B Money, Dell Network, Just Dial, Harshal Agro, Hitech Pipe, J T L Industry, L K P Finance असे काही काही कंपन्यांचे रिझल्ट आज लागतील. बलरामपूर चिनी, I E x, Chambal हे बॅनमधून बाहेर आले. टाटा पॉवरची जी सबसिडियरी टाटा पॉवर रिन्युएबल्स हिने गुजरात राज्य सरकारबरोबर दहा हजार मेगावॅट रिन्युएबल पॉवर प्रोजेक्टसाठी एम ओ you sine केला. एल I सीला आयकर खात्याकडून तीन हजार पाचशे अठ्ठावीस कोटीची टॅक्स नोटीस मिळाली आहे. एल I सीने आम्ही अपील करणार आहोत असं सांगितलं आहे. एच जी इन्फ्राला नवीन ब्रॉडगेज लाईन धुळे ते नरडाणा दरम्यान काढण्यासाठी सातशे सोळा कोटीची ऑर्डर मध्य रेल्वेकडून मिळाली आहे. बाजेल प्रोजेक्टला टाटा पॉवर कंपनीकडून यू पीमध्ये मध्ये प्लांट पुरवण्यासाठी, इन्स्टॉल करण्यासाठी ई पी सी तत्वावर चारशे सत्याऐंशी कोटीच्या प्रोजेक्टसाठी ऑर्डर मिळाली. फाय पैसा डॉट कॉमनी अपग्रेड केला आहे. त्यांचं अपग्रेडेशन चांगलं आहे. प्रॉफिट सदतीस टक्के वाढला आहे आणि उत्पन्न वीस टक्के वाढलं आहे. दोन पॉईंट बत्तीस एवढे नवीन ग्राहक जोडलेत त्यांनी. आता एकूण ग्राहक संख्या एकोणचाळीस लाख एवढी झाली आहे. Jyoti C N C I P O हा चाळीस वेळा भरला आहे आणि त्याच्यातला रिटेल कोटा सत्तावीस वेळा भरला आहे आणि याचं मंगळवारी लिस्टिंग होणार आहे. कोणते शेअर तेजीत राहतील?
याच्यामध्ये काही शेअर टेक्निकलदृष्ट्या असतात, काही शेअर इन्व्हेस्टमेंटसाठी असतात आणि काही डे ट्रेडच्या दृष्टीने असतात. फक्त तुम्ही बघावं की, कारण मी पावणे नऊच्या आसपास व्हिडिओ देते, त्यावेळेला तुम्हाला वाटलं की आपण या शेअरमध्ये ट्रेड घेऊया, तर आधी तो शेअर वाढला होता का, कोणाला त्या शेअरमध्ये काही इन्फॉर्मेशन होती का, तर मग ऑर्डर आल्यानंतर पुन्हा तो शेअर तेवढा वाढत नाही, एक चार पाच रुपये वाढतो आणि नंतर मंदीत जातो, कारण तो आधी दोन तीन दिवस वाढलेला असतो, कोणाला तरी त्याची खबर असते. तर तुमच्याजवळ पंधरा वीस मिनटं असतात, त्या पंधरा वीस मिनटामध्ये पोझिशन घेण्यासाठी याच्यात योग्य काय आहे ते बघा आणि मग पोझिशन घ्या. Godfrey Phillips, Ugro Capital, U G R O, Colgate, Infosys, Ipca Lab, Max Finance, T C S, H C L Tech, Wipro, Tata Steel, Bajel, Bhansali Engineering, H G Infra, I O B, Tark, H D F C A M C, Timken. Timken मात्र टेक्निकलदृष्ट्या डबल बॉटम तयार झाला. Chambal Container Corporation, H D F C Bank, Nalco, Capacit'e. टार्कनी टार्क कैलास म्हणून प्रोजेक्ट काढणार आहेत, त्याच्यात त्यांना फायदा होईल. मायक्रोटेक डेव्हलपर म्हणजे Lodha, Tata Power, Bharat Wire, Quess Corp, Redington Granules, First Source आणि एक्साईड. मंदीत मात्र एल आय सी कारण टॅक्सची नोटीस, एच यू एल कारण डिस्ट्रीब्युटरनी बायकॉट केलाय म्हणजे हरताळ केलाय किंवा संप केलाय म्हणून एच यू एल.
मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनच्या जवळ आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळात हा कोर्स असेल. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आत्ता तुम्हाला ही जी वेळ असते ती अतिशय शॉर्ट टर्म ट्रेड करण्याची असते. तुम्ही बी एस सी रिझल्ट कॅलेंडरमध्ये जा, तिथे साधारण एक पंचवीस तारखेच्या आसपास त्या आठवड्यामध्ये कोणत्या कंपन्यांचे शेअर आहेत हे पहा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर एखादी कंपनी योग्य वाटली तर तिचे थोडेसे शेअर घेऊन तुम्ही पाहू शकता की मोठी कंपनी आहे, चांगली कंपनी आहे, रिझल्ट चांगला लागण्याची शक्यता आहे. तर अशा एक्सपेक्टेशननी त्याचे पंचवीस, पन्नास, दहा, पाच तुम्हाला जशा ऐपत असेल तशा ऐपतीने शेअर घेऊन ट्रेड करून पाहू शकता आपल्याला जमतंय का. कारण हे रिझल्ट पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत लागत राहतात. तर तुमच्याकडे कुठला शेअर समजा पोर्टफोलिओला असेल तर उगीचच घाबरून तो शेअर विकून टाकू नका, कारण कदाचित त्याचा रिझल्टही चांगला लागू शकतो. कोणताही निर्णय घाईगर्दीने घेण्यापेक्षा सगळं माहीत करून निर्णय घेतलं तर तुमचं फायद्याचं प्रमाण नक्की वाढेल. बघूया आज काय काय होत आहे. नमस्ते.